सध्या पाकिस्तानचे लष्करी अधिकारी, नेते भारतासोबत युद्ध करण्याची, POK घेण्याची भाषा करतायत. पण युद्ध म्हणजे काही पोरखेळ नाही. युद्ध हे फक्त बॅटल फील्डवरचे सैनिकच नाही तर देशातला प्रत्येक माणूस लढत असतो. त्यामुळं युद्धाच्या झळा या प्रत्येकाला सोसाव्या लागतात. युद्धात जशी सैन्याची ताकद महत्वाची असते तशीच युद्धात मनी पॉवर हा सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे आणि हाच फॅक्टर युद्धासाठी उड्या मारणाऱ्या पाकिस्तानची लंगडी बाजू आहे. अलीकडच्या काळात पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती रसातळाला गेली आहे. खायला अन्न नाही, महागाईनं तिथल्या लोकांचं कंबरडं मोडलंय. आंतरराष्ट्रीय मदतीवर पाकिस्तानची अर्थव्यवस्था तग धरू नये. त्यामुळं पाकिस्ताननं भारताशी युद्ध करण्याचा निर्णय घेतला तर पाकिस्तान युद्धात बोटावर मोजण्याइतके दिवसच टिकेल असंही काही तज्ज्ञांचं मत आहे. सध्या पाकिस्तानवर भारताशी युद्धापेक्षा देशाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्याचं मोठं आव्हान असल्याच्या चर्चा आहेत. सध्या पाकिस्तानची आर्थिक स्थिती आहे काय, पाकिस्तान समोरचं आर्थिक संकट किती मोठं आहे आणि पाकिस्तानच्या आर्थिक अडचणी वाढवण्यासाठी भारताकडून काय प्रयत्न सुरू आहेत, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सगळ्यात आधी पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती काय आहे ते पाहूयात. असं सांगितलं जातंय की सध्या पाकिस्तानमध्ये जन्माला येणारं प्रत्येक मूल हे तब्बल 2,81,000 कर्ज डोक्यावर घेऊन जन्माला येते. पाकिस्तानात सध्या रोज खाण्यासाठी लागणाऱ्या तेल, डाळींसारख्या दैनंदिन वस्तू असो, लोकांचे पगार असो किंवा लष्कर सांभाळणं, या सगळ्यासाठी येणारा खर्च भागवायला पाकिस्तान आज कर्जावर अवलंबून आहे. कधी काळी भारतापेक्षा जास्त पर कॅपिटा उत्पन्न असणाऱ्या पाकिस्तानचं आजचं पर कॅपिटा उत्पन्न हे बांगलादेशपेक्षाही कमी आहे. पाकिस्तानचा नॉमिनल GDP हा 28,000 कोटी आहे, जो भारताच्या तुलनेनं फारच कमी आहे. भारताचा नॉमिनल GDP हा तब्बल 3 लाख कोटींपेक्षा जास्त आहे. पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही शेतीवर आधारित असून टेक्नॉलॉजीच्या बाबतीत पाकिस्तान अजूनही बराच मागे असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं पाकिस्तानला देशातल्या लोकांच्या गरजा भागवण्यासाठी मोठ्या प्रमाणात कर्जावर अवलंबून राहावं लागतंय. पण पाकिस्तानला ही आर्थिक मदत कोण करतंय आणि पाकिस्तानवर किती कर्ज आहे? पाकिस्तान सरकारच्या जून 2024च्या अहवालानुसार पाकिस्तानवर सध्या 21.6 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. हे पाकिस्तानच्या एकूण GDPच्या 67% आहे. यातलं परकीय कर्ज हेच सुमारे 10 लाख कोटींच्या आसपास असल्याचं सांगण्यात येतंय. आंतरराष्ट्रीय बँका, IMF सारख्या संस्था आणि इतर देशांकडून पाकिस्ताननं हे कर्ज घेतलंय. पाकिस्तानला कर्ज देण्यात पाकिस्तानचा मित्र चीन आघाडीवर आहे. सौदी अरेबियाकडूनही पाकिस्ताननं मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलंय. जागतिक बँकेच्या आंतरराष्ट्रीय कर्ज अहवाल 2024 नुसार डिसेंबर 2024 पर्यंत चीनने पाकिस्तानला 2.42 लाख कोटी एवढं कर्ज दिलंय. पाकिस्तानमध्ये प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी, विकास कामं, कॉरिडॉर उभारणं आणि बंदरांचा विकास करण्यासाठी चीननं पाकिस्तानला मोठी कर्ज दिली आहेत. पॉलिसी पर्स्पेक्टिव्ह फाउंडेशन म्हणजेच PPFच्या अहवालानुसार 2000 ते 2021 या काळात चीनकडून पाकिस्तानला जवळपास 433 प्रकल्पांसाठी कर्ज देण्यात आलं होतं. पण पाकिस्तानकडून चीननं दिलेल्या कर्जाची माहिती जाहीर केली जात नाही असंही सांगण्यात येत आहे.
सौदी अरेबियानं पाकिस्तानला डिसेंबर 2024 पर्यंत 77.2 हजार कोटी रुपयांचं कर्ज दिलंय. 2023 मध्ये सौदी अरेबियाकडून पाकिस्तानला मिळणारा कर्जाचा वाटा एकूण कर्जाच्या 5% होता. या देशांच्या व्यतिरिक्त पाकिस्तानला Asian Development Bank, World Bank, IMF, Paris Club अशा वेगवेगळ्या संस्थांकडूनही कर्ज मिळतं. पण पाकिस्तान आता कर्जाच्या जाळ्यात अडकल्याची परिस्थिती आहे. घेतलेल्या कर्जाची निम्म्यापेक्षा जास्त रक्कम ही पाकिस्तानला आधीची कर्ज फेडण्यासाठी आणि व्याज भरण्यासाठीच द्यावी लागतात असंही म्हटलं जातं. आज जरी चीन भारताला विरोध करायचा म्हणून कितीही पाकिस्तानचा मित्र असल्याचं दाखवत असला तरी पाकिस्तानचं कर्ज चीन माफ करणार नाही. त्याच्या बदल्यात चीन लगेच पाकिस्तानमध्ये विकसित केलेली बंदरं, प्रोजेक्ट स्वतःच्या ताब्यात घेऊ शकतो आणि चीनचा तोच डाव आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. आता यावरून पाकिस्तानवर असलेला कर्जाचा आपल्याला अंदाज येतोच, पण इतकी कर्ज घेऊनही पाकिस्तानच्या तिजोरीत ठणठणाट असल्याचंच दिसून येतंय. पाकिस्तानकडे सध्या 1 लाख कोटींच्या जवळपासच परकीय चलनसाठा असल्याचं सांगण्यात येतंय. हा परकीय चलनसाठा पाकिस्तानला फक्त काही दिवसच पुरवठ्याला येऊ शकतो, ज्यातून पाकिस्तान अन्नधान्य, इंधन आणि औषधांसारख्या महत्त्वाच्या गोष्टीच आयात करू शकतो. पाकिस्तानात मोठ्या प्रमाणात ट्रेड इम्बॅलन्स आहे, म्हणजेच पाकिस्तान निर्यातीपेक्षा जास्त इतर देशांकडून आयात करतो. पाकिस्तानच्या आयातीत ऑइल, गॅस यांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. त्यामुळं पाकिस्तानला होणारा हा पुरवठा थांबला तर पाकिस्तानची अवस्था आणखीनच बिकट होऊ शकते. आता पाकिस्तान आधीच अडचणीत असताना भारतानं पाकिस्तानवरचं हे आर्थिक संकट अजून वाढवण्यासाठी आणि पाकिस्तानला मिळणारी आंतरराष्ट्रीय मदत थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. भारतानं कायमच आंतरराष्ट्रीय स्तरावर ही भूमिका मांडली की पाकिस्तान दहशतवादी संघटनांना आर्थिक मदत पुरवतो, त्यामुळं पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरातून केली जाणारी आर्थिक मदत थांबवली पाहिजे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं हा मुद्दा अजूनच आक्रमकपणे आणि पुराव्यानिशी मांडण्याला सुरुवात केली आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री आसिफ ख्वाजा यांनीच पाकिस्तान दहशतवादाला प्रशिक्षण, फंडिंग, संरक्षण देत असल्याची कबुली दिली आहे असं भारताकडून संयुक्त राष्ट्रांच्या एका कार्यक्रमात सांगण्यात आलंय. त्यानंतर आता भारताकडून पाकिस्तानला मिळणारी आर्थिक मदत थांबवण्यासाठी IMF सारख्या संस्थांसह देशावरही दबाव आणला जातोय. पाकिस्तानला सगळ्यात जास्त आर्थिक मदत देणाऱ्या संस्थांमध्ये IMFचाही समावेश आहे. 1958 ते 2024 या काळात IMFनं पाकिस्तानला जवळपास 25 वेळा 15 बिलियन डॉलरपेक्षा जास्त किमतीची कर्ज दिली आहेत. एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी म्हणजेच EFF या प्रोग्राम अंतर्गत पाकिस्तान कायमच IMF कडून मदत घेत आलाय. सप्टेंबर 2024 मध्ये या प्रोग्राम अंतर्गत पाकिस्तानला IMFनं अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी जवळपास 60,000 कोटींचं कर्ज द्यायला मंजुरी दिली होती. हे कर्ज एकदम दिलं जात नाही. त्याचा पहिला टप्पा म्हणजे 10,000 कोटींचं कर्ज मागच्या वर्षी दिलं गेलं होतं.
त्यातच आता 9 मे रोजी IMFच्या कार्यकारी मंडळाची बैठक होणार आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर भारतानं IMFकडे काही मागण्या केल्यात. IMFनं पाकिस्तानला आधी दिलेल्या 10,000 कोटींच्या कर्जाचा आढावा घेतला पाहिजे अशी मागणी भारतानं केली आहे. मागच्या बैठकीतही भारतानं पाकिस्तानला मदत करण्याच्या बाजूनं मतदान केलं नव्हतं. यावेळीही दहशतवादाचा मुद्दा पुढे करून पाकिस्तानला हे पैसे देण्यासाठी भारत विरोध करतोय. IMFसह सगळ्याच आंतरराष्ट्रीय संस्थांकडे भारत पाकिस्तानची आर्थिक मदत थांबवण्याची मागणी करतोय. पण भारताची ही मागणी मान्य होऊ शकते का? तर तज्ज्ञांच्या मते IMFचे देशाला कर्ज देण्यासाठी वेगवेगळे निकष आहेत. एखाद्या देशाला कर्ज द्यायचं की नाही हे IMFचे सदस्य अनेक निकषांवर ठरवतात. यामध्ये IMFच्या अटी, FATF ranking आणि कर्ज परतफेड करण्याची क्षमता विचारात घेतली जाते. FATF संस्था एखादा देश मनी लॉन्ड्रिंग किंवा दहशतवादाला फंडिंग देतो का त्यावरून त्या देशाला ग्रे लिस्ट किंवा ब्लॅकलिस्टमध्ये टाकते. भारताला जर पाकिस्तानचा संबंध दहशतवादाशी आहे हे आंतरराष्ट्रीय संस्थांसमोर सिद्ध करता आलं तर पाकिस्तान ग्रे लिस्टमध्ये जाऊ शकतो, ज्यामुळं पाकिस्तानला मिळणारी आर्थिक मदतही थांबू शकते. जर पाकिस्तानची ही आर्थिक मदत थांबली तर त्याचा पाकिस्तानवर नेमका काय परिणाम होऊ शकतो? आर्थिक मदत थांबवल्यानं सगळ्यात मोठा परिणाम होईल तो पाकिस्तानी नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर. पाकिस्तानची आर्थिक मदत थांबली तर महागाईचा दर 30 ते 40% वाढू शकतो. पाकिस्तानी रुपयांची किंमत डॉलरच्या तुलनेत दणकण आपटू शकते. गेल्या 2 वर्षांपासून पाकिस्तानी रुपयांची 1 डॉलरच्या तुलनेत किंमत ही 280 रुपये आहे. जी आर्थिक मदत थांबली तर रसातळाला जाईल. पाकिस्तानची आर्थिक मदत थांबणं म्हणजे पाकिस्तानला कर्जाची परतफेड करण्यात अडचणी येतील, व्याजाची रक्कम वाढत जाईल, परिणामी इतर देशांचा कर्ज वसूल करण्यासाठी पाकिस्तानवर दबावही वाढेल. आता हे झालं आर्थिक मदत थांबली तर लगेच होणारे परिणाम, पण याचा पाकिस्तानवर लॉंग टर्म कसा परिणाम होईल? तर पाकिस्तानमध्ये महागाई वाढल्यामुळं अंतर्गत अशांतता निर्माण होईल, ज्याचा थेट परिणाम होईल तो सरकारवर. लोकांचा सरकारवर दबाव वाढेल. 2022 2023 मध्ये पाकिस्तानमध्ये गव्हासाठी, अन्नधान्यासाठी लोक रस्त्यावर उतरले होते, आंदोलनं झाली होती, तेच पुन्हा होऊ शकतं. तसंच पाकिस्तान लोकांचा पगार देऊ शकणार नाही, ज्यामुळं प्रशासन, लष्कर या व्यवस्था कोलमडून जाऊ शकतात, त्यामुळं देशाचं मोठं नुकसान होऊ शकतं. अशात आता भारतानं 2 मे रोजी एक नोटिफिकेशन काढून पाकिस्तानकडून होणारी सगळी आयात थांबवण्याचा निर्णय घेतलाय. तसंच भारताकडून पाकिस्तानमध्ये होणारी निर्यात थांबवण्याचा निर्णयही पहलगाम हल्ल्यानंतर घेण्यात आला आहे. चहा, कॉफी, डाळी, भाज्या, डेअरी प्रॉडक्ट्सपासून ऑर्गॅनिक केमिकल्स, औषधं, जनावरांचं खाद्य अशा अनेक वस्तू भारताकडून पाकिस्तानात जायच्या. आता व्यापार थांबवल्यानं पाकिस्तानच्या औद्योगिक उत्पादन, कृषी आणि सामान्य नागरिकांवरही याचा प्रभाव पडू शकतो. परिणामी पाकिस्तानला नवीन व्यापारासाठी नवीन देश शोधावा लागेल किंवा स्वतःचं उत्पादन वाढवावं लागेल, जे इतक्या लगेच करणं पाकिस्तानला शक्य होणार नाही. त्यामुळं स्वतःचं घर जळत असताना पाकिस्तान युद्ध पेटवण्याची भाषा करतोय. एकूणच काय तर पाकिस्तान देत असलेल्या युद्धाच्या धमक्या या केवळ पोकळच असल्याचं सध्या तरी दिसून येतंय.
या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पाकिस्तानची खरंच युद्ध करण्याची ताकद आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.